नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कमलाकर हा वकिलांना घरी घेऊन येतो आणि तो मानसी आणि तेजस यांचे लग्न कायदेशीररित्या पूर्ण होण्यासाठी वकिलांकडून काही पेपर्सवर सह्या घेतात. तेव्हा मात्र मानसी स्वतः आपल्या सर्व सह्या करते आणि त्यानंतर तेजसला सही करण्यासाठी सांगतात. तेव्हा मात्र बाकीचे सर्वजण तर खुश होतात. निधी म्हणते की अगं ताई कॉंग्रॅच्युलेशन्स. तर तेजस मानसीकडे बघत विचारतो की नक्की ना? तेव्हा मानसी तेजसचा हात धरते आणि तेजसच्या हातामध्ये पेन देते. तेव्हा तेजसची जी बहीण असते तिला मात्र खूप राग येत असतो. तेव्हा मात्र तेजस हा मानसीकडे बघत त्यावर सही करतो आणि सर्वांना आनंद होतो. शेवटी मानसी आणि तेजसचे लग्न हे कायदेशीररित्या पूर्ण होते. त्यानंतर इकडे गायत्री मात्र फोनवर वकिलांशी बोलत असते की एकदा की जागा आली तर आपल्याला कोणी काही करू शकत नाही. त्यानंतर एकदा की सही झाली तर माझं काम यशस्वी होईल, मला त्याचे मी पैसे देते. एकदा की माझं छत्र ह्या प्रभूंच्या डोक्यावरून उठले तर ते रस्त्यावर येतील आणि ते काय आपल्याला विरोध करू शकणार. तेव्हा वकील साहेब म्हणतात की हो बरोबर आहे. आणि विनोद छाया मात्र हे गायत्रीला सांगण्यासाठी तडफडत असतात. तेवढ्यात विनोद सुद्धा येतो आणि मला दीदी असे म्हणतो. तेव्हा मात्र छाया त्याला अडवते की अरे माझं दीदीशी महत्त्वाचं काम आहे, अगोदर मी आले मी सांगते. विनोद म्हणतो की नाही, माझे अत्यंत महत्त्वाचे काम आहे. आणि दोघांमध्ये भांडण सुरू होते. तर गायत्री रागाने त्यांच्याकडे पाहते. तेव्हा छाया आणि विनोद शांत होतात. तर गायत्री फोनवर बोलायला सुरुवात करते. तेव्हा मात्र छाया ही विनोदला म्हणते की हे बघा दीदी जर एकदा चिडली तर तुमचं थोबाड रंगवेल, त्यामुळे शांतच राहा. तेव्हा विनोद लगेच आपल्या गालाला हात लावतो आणि काय ग जरा चांगले बोल, असे अपशकुन का बोलते, जरा शुभ बोल. तेव्हा वकिलांशी बोलून झाल्यानंतर गायत्री फोन ठेवते. तर इकडे बाहेर तेजसने सह्या केलेल्या असतात. तेव्हा वकील साहेब म्हणतात की आता दोघांच्या बाजूने दोन विटनेस लागतील. तेव्हा कमलाकर पुढे येतो आणि मी मानसीच्या बाजूने सही करतो असे म्हणतो. तेव्हा वकील साहेब म्हणतात की हो करा. तेव्हा वकील साहेब विचारतात की आता दुसरा साक्षीदार कोण आहे. तेव्हा सर्वजण आबाकडे बघत असतात. संपदा पुढे येते आणि तेजसच्या बाजूने मी सही करते, तसेही ते मला आईच मानतात. तेव्हा सोहम पुढे येतो आणि सोहम म्हणतो की काकू अहो मी तेजसच्या बाजूने सही करतो, म्हणून तो लगेच सही करतो. आणि सही झाल्यानंतर तो तेजसला म्हणतो की माझा या लग्नासाठी विरोध नाही, परंतु तुला येथून जाण्यासाठी मग मात्र नक्की विरोध आहे. त्यानंतर इकडे आतमध्ये गायत्री ही छाया आणि विनोदला विचारते की तुमच्या नेमकं दोघांचं काय गोंधळ सुरू आहे, दोन मिनिट तुम्हाला गप्प राहण्यासाठी सांगितले कळत नाही का, महत्वाचा काल सुरू होता. तेव्हा दोघे बरोबरच येतात आणि दोघे सुद्धा एका सोबतच म्हणतात की दीदी आनंदाची बातमी आहे. तेव्हा छाया ही विनोदला म्हणते की अरे तू गप्प बस, माझे महत्वाचे आहे. तेव्हा विनोद म्हणतो की तू गप्प बस, माझे तुझ्यापेक्षा जास्त महत्वाचे आहे. दोघांमध्ये वादावाद सुरू होते. तर गायत्री त्यांच्यावर ओरडते की गप्प बसा.
तेव्हा छाया म्हणते की मी दीदीला अगोदर सांगणार आहे, तुम्ही गप्प राहा. तेव्हा छाया म्हणते की अगं दीदी कॉंग्रॅच्युलेशन्स, अगं तुला माहिती आहे की तेजस हा घर सोडून जातो. तेव्हा गायत्री विचारते की काय गं, कधी ठरवले त्याने? छाया म्हणते की अगं केव्हा तरीच, आणि हे बघ त्या म्हातारा म्हातारीचे पाय धरण्यासाठी तो थांबला होता, नाहीतर केव्हाचा गेला असता. तात्या मात्र बाहेर आलेले नाही, तो तर गेला सुद्धा असेल. तेव्हा मात्र विनोद म्हणतो की अर्धवट, तुझ्या बुद्धीसारखीच अर्धवट बातमी. छाया रागाने विचारते की काय रे, काय अर्धवट? तेव्हा विनोद म्हणतो की शांत बस, मी सांगतो ना. आणि दीदीला म्हणतो की दीदी, तेजस या घरातून बाहेर गेलेला नाही, उलट त्याचं आणि मानसीचं लग्न हे कायदेशीररित्या ग्राह्य धरले जात. वकील सुद्धा आलेत आणि मानसी तेजस रजिस्टर लग्न करतात. ही पूर्ण बातमी आहे. तेव्हा मात्र गायत्रीला हे ऐकून धक्का बसतो. त्यानंतर बाहेर इकडे वकील साहेब म्हणतात की आता अभिनंदन, खरंच कायदेशीररित्या तुम्ही आता नवरा बायको झालात. तेव्हा संपदा, निधी आणि कमलाकर यांना तर आनंद होतोच. तर वकील साहेब पुढे म्हणतात तुम्हाला आता कोणी वेगळे करू शकत नाही, तुमच्या नात्याला घेऊन जो काही निर्णय असेल तो सर्वस्व तुमच्या दोघांचाच असेल. आणि पुन्हा एकदा अभिनंदन करतात आणि कमलाकरला म्हणतात की काम झालेले आहे, आता मी येऊ का? तर कमलाकर साहेब नमस्कार करून शेवटी वकील साहेब निघून जातात. तेव्हा सोहम इतका खुश होतो आणि तो तेजसच्या हातामध्ये हात देऊन कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतो आणि कॉंग्रॅच्युलेशन्स मिस लकी असे मानसीला सुद्धा हातात हात देऊन म्हणतो आणि परत म्हणतो की मिस मानसी नाही, परत म्हणतो की वहिनी. आणि सर्वजण खुश होऊन टाळ्या सुद्धा वाजवतात. आणि तेजाला म्हणतो की तेजा, अरे तू माझ्या पाया पडण्यासाठी येऊ नको, माझे आशीर्वाद तर तुझ्या पाठीशी आहेतच, तू काकूंच्या पाया पड. तेव्हा मात्र मानसी आणि तेजस जोडीने संपदाच्या पाया पडतात. संपदा खूप छान आशीर्वाद देते की सुख तुमच्या लवकरच पदरी येऊन दे, अगदी सर्व काही ठीक होऊन दे. आणि आता तुम्ही कुठे जाणार आहात असे विचारते. तर कमलाकर म्हणतो की कुठे म्हणजे काय, माझ्या घरी ते येणार आहे. तेव्हा तेजस म्हणतो की मामी. तेव्हा कमलाकर पुन्हा म्हणतो की नाही, मी माझ्या मित्राला सांगितले आणि त्यांची राहायची व्यवस्था मी केलेली आहे, त्यामुळे माझ्याबरोबर तुम्ही चलायचे. आणि तुम्हाला काय वाटले, मी तुमचं हे लग्न फक्त रजिस्टर करण्यासाठी येथे आलो तर नाही. तेव्हा तेजस म्हणतो की नाही मामा, अहो खरंच thank you, मी करेल काहीतरी व्यवस्था. तुम्ही इथे आलात, आमच्या लग्नाला मान्यता दिली आणि आम्हाला आशीर्वाद सुद्धा दिले, तेच आमच्यासाठी खूप काही आहेत. तेव्हा कमलाकर मामा म्हणतो की अहो जावई बापू, काल तुम्ही असे पटकन जाऊन लग्न केले तेव्हा आम्हाला सांगितले होते का? नाही ना, मग आता मी जे सांगतो ते ऐकायचे आणि गुपचूप माझ्याबरोबर चालायचे. आबाला मात्र डोळ्यात पाणी येत असते, तिला खूप वाईट वाटत असते. संपदा आणि निधी ह्या तर खुश होतात. तर कमलाकर मामा म्हणतो लक्षात ठेवा की माझी भाची नाही तर मुलगी तुम्हाला देतो. आणि विचार कसला करतात संपदा, तू सुद्धा काही काळजी करू नको, मानसीचा मामा जोपर्यंत जिवंत आहे. आणि तेव्हा वाईट वाटून आबा ही आतमध्ये येत असते आणि तिचा गायत्रीला धक्का लागतो. गायत्री तिच्यावर खूप ओरडते, तिच्यावर हात सुद्धा उ-, उगारते, युजलेस, तुला कसे कळत नाही. तेव्हा आबाला आणखीन वाईट वाटते, ती रडतच आतमध्ये जाते. तर इकडे मानसी ही आपली बॅग कमलाकर मामांच्या हातात देते.
आणि संपदाही रडत असते. तर मानसी म्हणते की आई तू काळजी करू नको, मी मधून तुम्हाला भेटायला येणार आहे, काळजी करू नका. आणि निधी तू सुद्धा आईला त्रास देत नको जाऊ. तेव्हा संपदा आणि मानसी एकमेकींना कडाक्याची मिठी मारतात आणि खूप रडतात. तेव्हा तेजस म्हणतो चला आता निघूयात आणि तेवढ्यात ते निघायला लागणार तोच लगेच गायत्री बाहेर येते आणि थांबा असे जोरात ओरडते. तेव्हा सर्वजण गायत्रीकडे बघू लागतात. तेव्हा निधी मात्र हळूच आईला म्हणते की अगं आई, ही डेंजर बाई काय करणार आहे आता, यांना सुखाने जाऊन सुद्धा देत नाही. गायत्री बाहेर येते आणि तेजसला म्हणते की काय तेजस प्रभू कुठे निघालात, अरे भुरटा तर तू होताच आणि आता पळकुटा सुद्धा झालास. तेव्हा तेजस म्हणतो की पळून चाललेलो नाही, माझ्यामुळे माझ्या आई वडिलांना आणि भावंडांना त्रास होतो म्हणून चाललो, कसे की या घरामध्ये वाद नकोय मला म्हणून चाललो. आणि वहिनी घरापासून जरी दूर जात असलो तरी घरावर संकट येणार नाही याची काळजी तर मी घेईल. तेव्हा गायत्री विचारते की अरे घरापासून दूर म्हणजे असे चाललात कुठे तुम्ही? तेव्हा लगेच कमलाकर पुढे येतो आणि एक मिनिट, मी मानसीचा मामा म्हणून त्यांची जबाबदारी घेतली, माझा एक मित्र आहे त्याची खोली आहे त्याच्या घरी घेऊन चाललो. तेव्हा गायत्री मामाला म्हणते की वाव, म्हणजे तुम्ही जबाबदारी घेतली यांची, म्हणजे ज्या मुलीने तुम्हाला न सांगता लग्न केले तिच्या संसाराची जबाबदारी तुम्ही घेतली, वाव इतकीच तुम्हाला जाणीव होती जबाबदारीची, मग तुमची बहीण तुमच्या भाच्या अशा वाऱ्यावर का होत्या, त्यांना आमच्या दारावर येण्याची वेळ का आली? तेव्हा कमलाकर मात्र गडबडतो, काही उत्तर देत नाही. बहिणीची जबाबदारी नाकारली तर मग आता ही जबाबदारी घेण्याची काय इतकी हौस आहे? तेव्हा मात्र मानसीला गायत्रीचा खूप राग येत असतो. कमलाकर मात्र शांत होतो, काही उत्तर देत नसतो. तेव्हा गायत्री म्हणते की काय मामा का गप्प बसला, काहीतरी नक्की तुमच्या मनात पापच आहे. म्हणजे एक मिनिट असे तुम्हाला करायचे की तेजसला तुमच्या उपकारांच्या ओझ्याखाली दाबायचे, मग तेजस तुमची परतफेड करू शकला नाही उपकारांची तर आम्हा प्रभूंना वेठीस धरायचे असेच ना? तेव्हा कमलाकर म्हणतात की अहो काय बोलतात तुम्ही, माझ्या तर हे सर्व डोक्यात सुद्धा आलेले नाही. मान्य आहे की मी आता यांना आसरा नाही देऊ शकत, परंतु मला जे जमते ते मी करतो आणि हे सर्व मी मानसीच्या भल्यासाठी करतो. तेव्हा गायत्री म्हणते की भाचीच्या भल्यासाठी की स्वतःच्या स्वार्थासाठी? तेव्हा तेजसला राग येतो. तेजस लगेच गायत्रीला म्हणतो की वहिनी. तेव्हा गायत्री म्हणते की वाव, लगेच जावे बापूंनी बाजू सुद्धा घेतली, आता कुठे लग्न झाले तुझे आणि लगेच तू बाजूने बोलायला सुद्धा सुरुवात केली. अरे त्यांचा हाच प्लॅन आहे की तुला तुझ्याच घरच्यांच्या विरोधात उभे करायचे आणि लुबाडण्याचा. तेव्हा संपदा ही कमलाकरला म्हणते की दादा तू इथून जा, मी तुला इथे बोलावले होते ते फक्त मानसीला आधार म्हणून आशीर्वाद देण्यासाठी, परंतु तेथे तुझा अपमान व्हायला लागला, मी तुझा अपमान झालेला नाही सहन करू शकत दादा, प्लीज तू येथून जा म्हणून संपदा ही लगेच हात जोडते आणि कमलाकरला जायला सांगते. तेव्हा गायत्री म्हणते की एक्झॅक्टली मला सुद्धा हेच म्हणायचे, निघा तुम्ही, या दोघांचं तुम्ही रजिस्टर लग्न लावून दिले तेवढे उपकार मात्र पुरे झाले म्हणून ती सुद्धा मुद्दाम हात जोडते. अजून आमच्यावर उपकार नको, त्यांनी कुठे राहायचे हा त्यांचा आणि आमचा प्रश्न आहे, ते आम्ही बघून घेऊ, बाहेरच्या लोकांनी मात्र त्यात नाक खुपसण्याची गरज नाही. आणि हात करून त्याला जायला सांगते. तेव्हा मामा म्हणायला जातात की मी आपलं समजून त्यांना आधार असे द्यायला गेलो होतो. तर लगेच तेजस म्हणतो की जाऊन द्या मामा, अहो काही लोकांना अशा माणसांची किंमत आयुष्यभर सुद्धा कळत नाही, जाऊन द्या, हे घरचे वाद आहे, आम्ही मिटवतो. मामा तुम्ही काळजी करू नका, आम्ही नक्की आमची राहण्याची काहीतरी सोय करू, तुम्ही जा. तेव्हा मानसी सुद्धा मा म्हणते की मामा प्लीज तू आत्ता इथून जा, काही मदत लागल्यानंतर मी हक्काने तुला सांगेल, पण आत्ता प्लीज जा. तेव्हा मामा मानसीच्या खांद्यावर हात ठेवून निघून जातो. मानसीला सुद्धा खूप वाईट वाटते, तिच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा लगेच तेजस संपदाला म्हणतो की आई आम्ही येतो, होईन काहीतरी सोय, अजिबात काळजी करू नका. तेव्हा ते दोघे जायला निघतात. तर गायत्री म्हणते की काय रे, आम्हाला त्रास होऊ नये म्हणून जातो, पण त्या अगोदर जो काही त्रास दिला त्याचे काय, एवढ्या सहजासहजी मी तुला सोडणार नाही. तर मानसी तेजस रागाने गायत्रीकडे बघत असतात. त्यानंतर आबाही सर्व विनोद आणि तिच्या मोठ्या भावांना येऊन सांगत असते. तेव्हा मात्र विनू म्हणतो की मीच याला जबाबदार आहे, जे काही घडले त्याला, म्हणून तो स्वतःच्या तोंडात खूप मारून घेत असतो. तेव्हा आभा आणि त्याचा मोठा भाऊ त्याला धरतो, अरे दादा तू काय करतोस हे. विनू म्हणतो की अगं मी तर माझ्या बायकोला काही बोलूच शकत नाही, माझी हिंमतच नाही तिला बोलायला, म्हणून आपल्यावर ही वेळ आली आणि आपला तेजस घर सोडून जातो. तेव्हा आबा म्हणते की अरे पण दादा, आपण स्वतःला अशी शिक्षा देण्यापेक्षा आपला तेजस दादा घर सोडून जातो त्याला थांबवायला हवे. मग मला असे वाटतं की तात्याच त्यांना थांबू शकतात, आपण प्लीज तात्यांना समजूयात. तेव्हा मात्र तेजसचा मोठा भाऊ त्यांना शांत राहायला सांगतो की आपण काय समजावायचे त्यांना, त्यांना का समजत नाही, म्हणून तो दोघांना शांत करतो. त्यानंतर इकडे गायत्री ही तेजसला म्हणत असते, अरे आता तर तुझे लग्न झाले आणि प्रभूंचा मुलगा घरातील सून असे घराच्या बाहेर जर राहिले तर मग चर्चा तर बाहेर होणारच, लोक याचा तात्यासाहेबांना जाब विचारतील. तेव्हा तेजस म्हणतो की मी सांगितले तात्यांना त्रास नकोय म्हणून हे घर सोडून जातो. तेव्हा गायत्रीला मात्र हसून येते आणि ती म्हणते की खरंच तुला तात्यांची इतकी काळजी वाटते, आणि लगेच तात्यांना आवाज देत असते की तात्यासाहेब, अहो तात्यासाहेब बाहेर या, आत काय करतात. तेव्हा तेजसला आणखीन राग येतो आणि तो गायत्रीला म्हणतो की वहिनी तात्यांसमोर आणखीन वाद नकोय. तेव्हा गायत्री म्हणते की अरे नाही नाही, मी तर वाद घालणारच नाही. आणि तेवढ्यात तात्या बाहेर येतात. तात्या बाहेर आल्यानंतर गायत्रीला विचारतात की सुनबाई काय झाले आता. तेव्हा गायत्री म्हणते की तात्या साहेब तुमचा लाडका लेक आणि सुनबाई घर सोडून चालले. तेव्हा मात्र तात्या काही उत्तर देत नसतात आणि खाली बघतात. तर गायत्री म्हणते की अरे वा, म्हणजे मला मान्य आहे की तुम्हाला तुमची तत्व तात्या महत्वाची आहे, पण या घराची इब्रत सुद्धा तितकीच महत्वाची आहे, म्हणून या घरा-, घराच्या भल्यासाठी तुमच्या वतीने मी आज एक निर्णय घेतला, म्हणजे या घरातील या मुलीचा मानसी सनदचा म्हणजे या घरातील धाकट्या सुनेचा गृहप्रवेश होणार. तेव्हा मात्र मानसीला आनंद तर होतोच, परंतु तात्यांना मात्र हे मान्य होत नाही. तात्या म्हणतात की सुनबाई मला हे नाही पटत. तेव्हा गायत्री म्हणते की तात्या साहेब अहो पटत तर मला नाही, पण करणार काय, कितीही काही झाले तरी ही मुलगी आता प्रभूंची सून आहे, चूक कुणाची जरी असली तर शिक्षा मात्र प्रभूंनाच भोगावी लागणार आहे, कारण बदनामी ही आपली होणार आहे. दिनकर प्रभू प्रभू ज्याने स्वातंत्र्याचा लढा दिला त्याच्या घरात हे घडते. एक मुलगी भाडेकरू म्हणून घरात येते आणि घरातील मुलगा म्हणून तिच्या त्याच्याबरोबर तिचे संबंध जुडतात. मग घरातील कुणाला विश्वासात न घेता, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद न घेता सगळ्यांच्या समोर ते लग्न करतात आणि आता घर सोडून सुद्धा जायला निघतात. पण जाणार कुठे? जाणार तर नाहीच कुठे, असेच कुठेतरी भटकत राहणार. मग आपण त्यांना शोधत राहणार का काय ओ सासूबाई? म्हणून ती सुनंदाला म्हणते की काय तुम्ही तर घराचे गेट सुद्धा अजून ओलांडलेले नाही, मग कसे शोधणार? त्यामुळे आपल्याला आता हात वर करून चालणार नाही. त्यांनी केलेली चूक आपल्याला सुधारावीच लागेल आणि मी तेजसनी जी चूक केली ती सुधारेल, नाहीतर लोक आपल्याला काय म्हणतील. यांचं लग्न झालेलं कधी ना कधी लोकांना तर कळणारच आहे. त्यामुळे सून आहे आता ही या घरची, त्यामुळे आपल्याला तिला घरात घ्यावेच लागेल. तर तात्या म्हणतात अगं सुनबाई हे लग्नच मला मुळात मान्य नाही. तर गायत्री म्हणते की तात्या मला सुद्धा मान्य नाही, पण करणार काय, तेजसने तर तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातले, एक मंगळसूत्र दिसते ना, आणि तिचा हात धरून आता तो असाच भटकेल. आपण जरी मान्य केले नाही तर लोकांना मात्र हेच वाटणार की त्यांचे लग्न झालेले आहे म्हणून. आणि ते जाऊन द्या, जेव्हा आपला मुलगा हा जेलमध्ये होता तर सासूबाईंनी स्वतःला किती त्रास करून घेतला होता, अन्न पाणी त्यांनी सोडले होते, आजारपण सुद्धा अंगावर काढले होते. आणि आता जर हे दोघे निघून गेले तर त्यांच्या काळजीने सासूबाई स्वतःला किती त्रास करून घेतील. जसे तुम्ही लोकांबद्दल पेपरात छापून आणायचे तसे लोक सुद्धा तुमच्याबद्दल आता वाईट साईड छापून आणतील. तुम्ही मुलाला आणि सुनाला घराबाहेर काढले म्हणून त्यांच्या चुकीमुळे प्रभूंच्या इज्जतीचे धिंडोरे निघतील आणि मला ते नाही चालणार, म्हणून मी हिला घरात घेण्याचे ठरवले. तेव्हा तात्या म्हणतात की ठीक आहे, मला सुद्धा तुझा हा निर्णय मान्य आहे. तेव्हा गायत्रीला आनंद होतो. टाळ्या वाजवत ती तेजस जवळ येते आणि तेजसला म्हणते की काय तात्या काय म्हटलेत ऐकलेत ना? आणि मानसी जवळ सुद्धा येते. मानसीला म्हणते की अगं रडतेस कशाला, आता तर तो या घरात येणारच आहे, आपण दोघी मिळून जाऊ जाऊ बनून या घरात राहू. आणि संपदाला म्हणते की संपदाताई तुमची आता चिंता मिटली ना, मग जा लवकर लेकीच्या पाठवणीची तयारी करा. आणि नशीब तसे आम्हाला तुमच्याकडून काही अपेक्षा तर नाहीच, एक नारळ आणि ओटी भरून पाठवले तरी चालेल. आणि परत म्हणते की चुचू तुम्ही तर कशी ओटी भरता. आणि छायाला आवाज देऊन म्हणते की जा पटकन ओटी भरण्याची तयारी कर. तर छाया म्हणते की हो हो दीदी. आणि विनोदला म्हणते की जा आता गृहप्रवेश होणार आहे, त्यामुळे उंबरठा तू सजव. आणि ते दोघे लगेच जातात. तर लगेच गायत्री तेजस आणि मानसीला म्हणते की काय तुम्ही उशीर होतोय, अजून गृहप्रवेश झालेला नाही, चला लवकर तयारीला लागा. तेव्हा मानसी ही संपदाबरोबर आतमध्ये जाते. तर लगेच सर्वजण आतमध्ये गेल्यानंतर तेजस गायत्रीला म्हणतो की खरंच वहिनी हे सर्व तुम्ही करतात, विश्वास तर नाही बसत, काहीतरी नक्की डोक्यामध्ये गेम चाललेला आहे. गायत्री म्हणते की काय रे गेम, अरे मी तर फक्त प्रभूंच्या नावासाठी हे सर्व करते. तेजस म्हणतो की हो हो प्रभूंच्या नावाची तर फार चिंता आहे ना तुम्हाला. गायत्री म्हणते की काय करणार, कोणीतरी करायला हवीच. तेव्हा गायत्री लगेच आतमध्ये निघून जाते. तर सोहम धावतच तेजसला म्हणतो अरे तेजस जे काही चालले ते एकदम चांगले चालले, तू फक्त आता शांत राहा, मी आलो. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मानसी आणि तेजस एकमेकांच्या गळ्यामध्ये सर्वांसमोर हार घालतात आणि एक पाऊल टाकतात. तेव्हा गायत्री म्हणते की पुढचं पाऊल हे चढ उतारायचं, एकमेकांना साथ देण्याचं, देताना एकमेकांना साथ. तेव्हा मानसी लगेच तेजसच्या हातात हात धरते. तर लगेच गायत्री म्हणते की चौथं पाऊल एकमेकांना सुखदुःखात साथ देण्याचं, आणि लग्न झाल्यापासून बिचारी ही दुःखच पाहते, सुख काही तिच्या नशिबी नाही. तेव्हा मानसीने तेजसचा हात घट्ट हातामध्ये धरलेला असतो. तर आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.